विधानसभेच्या यशानंतर नगरपालिकेच्या निवडणुकीत कुलदीपक शेंडे यांच्यासह महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील, आमदार थोरवेंना विश्वास. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला भरभरून यश मिळाले आहे. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यासह महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी उमेदवारांचे अर्ज भरतानाच्या वेळी बोलताना व्यक्त केला आहे.
खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात असताना Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I अशी महायुती म्हणून आम्ही एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि महायुतीचे उमेदवार म्हणून कुलदीपक शेंडे हे आम्ही निवडणुकीला नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून सामोरे जात आहोत. अतिशय उत्साही वातावरणामध्ये Bharatiya Janata party, R P I, Shiv Sena एकत्रपणे या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि आज आपण पाहताय की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी महायुतीला घवघवीत यश या ठिकाणी मिळालेलं आहे खोपोली नगरपालिकेमध्ये. तसेच आज पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे.
भाजप, शिवसेना शिंदे गट आणि आरपीआय महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यासह पंधरा प्रभागातील इच्छुक उमेदवारांचे उमेदवारी अर्ज सोमवारी आमदार महेंद्र थोरवे, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत दाखल करण्यात आले. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व उमेदवार निश्चित निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत आमदार थोरवेंनी विरोधकांवर टीका करण्याचे टाळले. दरम्यान पुढील काळात आमदार थोरवे विरोधकांचा कसा समाचार घेतील अशी चर्चा सुरू आहे. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.